सात वाजता आणि पी एम झालं, पी एमला पण चार पाच घंटे लागले आणि रिपोर्ट आला की पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे. म्हणजे शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरी असं रिपोर्टमध्ये आलं होतं.
रिपोर्टमध्ये काय आलं?
शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज. तो रिपोर्ट पूर्णपणे व्हायरल झाला त्या क्षणामध्ये. मग आम्ही ठरवलं होतं की माझ्या अं, भावाचं जिथं मृत्यू झालेला आहे तिथं आम्हाला अंतिम संस्कार करायचा आहे. मग आम्ही त्यांना म्हणलं आम्ही
तुमच्याकडे ती कॉपी आहे का ती?
हा आहे.
आता नसेल तर माझ्याकडे कोणाकडे तरी तुम्ही पाठवून
पाठव हां.
पाठवून द्या. व्हॉट्सअप केली तर मला भेटेल.
जो प्रायमरी रिपोर्ट होता ना आम्हाला दिलेला.
त्या याची कॉपी पोस्टमार्टम.
हां. हा आहे. जो प्रायमरी रिपोर्ट होता ना तोच दिलेला आहे. नंतरचा अहवाल आम्हाला भेटलेला नाही अजून पण. आम्ही मागणी केली होती.
हो, काय आता तुझं तुम्ही म्हणाला विथ मल्टिपल इंजुरी
हां. हो
कागद पाहिजे.
हो देत. मग त्यानंतर आम्ही बॉडी इकडे घेऊन यायचं ठरवलं. मग आम्हाला अंबड पाचोडा चौक आहे तिथं, तिथं बऱ्याच पोलिसांनी अडवणूक केली आमची. मग आमच्यावरती दबाव टाकला की तुम्ही बॉडी गावीला लातूरला घेऊन जा, नाहीतर पुण्याला घेऊन जा, तुम्ही परभणीमध्ये नका आणू. आणि अ, परत अ, तिथल्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला दोन तास पळवले पोलिसांनी. मग ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर दोन तासानंतर आला. त्यावेळेस तो गाडीत बसण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता, पूर्णपणे घाबरलेला होता ड्रायव्हर तो ॲम्ब्युलन्सचा, बसतच नव्हता तो गाडीत. मग तिथल्या लोकांनी पण त्याला काही म्हणजे बस रिक्वेस्ट केली ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला, बाबा बस असं करू नको. तर तो म्हणायचा मी गाडीत बसणार नाही, मला म, पोलीस हे करतील ते करतील असं म्हणायला लागला तो. दोन तासानंतर आला. आता एवढा ता- चोवीस तास सेवा पुरवणारा माणूस कसा काय गायब होऊ शकतो याचा पण त्यांनी चौकशी झाली पाहिजे.
अजूनपर्यंत कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये कुठला माणूस जरी धरून अटक केले तर त्यांची कर्तव्य असते साहेब. आई वडिलाला बंधुवाला कळवायचं. ह्या पोलिसांनी मला चार दिवस माझ्या लेकराला अटक केले, ह्याने पकडले, माझ्या लेकराचं खून केले, तरी पण माझ्या लेकराला ह्याने जिवंत असताना मला बोलायचं ह्यांचे कर्तव्य होती, फोन लावून द्यायची ह्यांची कर्तव्य होती साहेब. ह्या पोलीस लोकांनी मला कसलंही कल्पना दिले नाहीत, फोन केले नाहीत. माझा पोरगा अनाडी नव्हता, माझा पोरगा शिक्षण शिकलेला होता. सतरा तारखेला पेपर होती, सतरा अठरा तारखेला माझ्या लेकराचं साहेब लास्ट पेपर होतं.
काय शिकत होता तो?
त्याचं एम ए बी एड इकॉनॉमिक्समध्ये झालेलं होतं. त्यानंतर तो हा एम ए बी एड झालेलं
एम ए झाला होता तो?
बी एड झालेला होता सर.
होतं. हे त्याचे हँडरायटिंग आहे, हे बघा. M A B Ed education झालं. त्यानंतर पेट क्वालिफाय झालेला होता औरंगाबाद युनिव्हर्सिटीचा.
हम्म.
हे अं, याच्यामध्ये इकॉनॉमिक्समध्ये तो पी एच डी करणार होता. एल एल बी झालेला, हे नंबर लागलेला होता त्याचा.
नंबर पण लागला,
सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले होते. आणि मग
ती कॉपी आहे का?
हा तो देतो कॉपी मी.
कॉपी द्या नंतर मला.
देते सर.
मी कलेक्ट करतो.
काळे, आता असं आहे, मागच्या मला वाटतं मागच्या बुधवारी का काहीतरी मी विधानसभेमध्ये सुद्धा याच्या संदर्भात बोललो, तुम्ही ऐकलं असेल.
ब्लड करून पाठवा.
हो हो आहे आहे.
हो. ऐकलं असेल.
काय एवढं बोललो ना कसं आहे बरोबर. आणि काही लोक म्हणतात की जाऊ द्या, माणूस त्याच्या करतो, ते बरोबर नाही. देशमुख काय, सूर्यवंशी काय आणि ते बाकीचे जे आहेत काय ते सोड आणि अमुक तमुक सगळी माणसंच आहेत ना शेवटी. खूप बोललो मी त्याच्या बाबतीत. आता परत ज्यावेळेला मला संधी मिळेल ना बोलायची, खरं हातावर बोलता येते तर मी पुन्हा आणि स्वतः मी जे आहे ते मुख्यमंत्र्यांना पण
सर यांना दोन तीन वेळा.